बाबा, तुम्ही देखील या ठिकाणी आलात, परिस्थिती पाहिलेली आहे. कुठेतरी जुन्नर तालुक्याची राजकीय संस्कृती म्हणा किंवा काय बिघडत चाललंय सगळे.
काय होते, ज्या काही गोष्टी आहेत, ज्याला ज्याला जी जी भूमिका घ्यायची, मला वाटतं त्याला ती मुभा आहे आणि त्याला आपल्याला संविधानाने ती दिलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या पद्धतीत जर कुणी काम करणार असेल किंवा जाणीवपूर्वक जर हल्ला करणार असेल तर त्यांना निश्चित स्वरूपात आव्हान आहे की छत्रपतींचेच मावळे आपण सगळेजण आहोत. तुम्ही जेवढं प्रेशराईज कराल तेवढं उफाळून वर आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ज्या मार्गाने आमच्याबरोबर किंवा सूरजभाऊ बरोबर, आता सूरजभाऊ आमचा सहकारी आहे, नारायणगावातलं आमचं नेतृत्व आहे, आणि अशा पद्धतीने जर काम करणार असाल तर निश्चित स्वरूपात त्याला उत्तर सुद्धा आम्हाला देता येईल आणि त्यापर्यंत कुणी जाऊ नये आणि ते कुणी उचकवू नये एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना आहे. इलेक्शन एक पंधरा दिवसाची आहे, ती होऊन जाईल, परंतु त्याच्यानंतरचे पडसाद सुद्धा ते आयुष्यभर उमटत राहतील. मला वाटतं ह्या टोकापर्यंत जायची आपल्याला गरज नाही. आजपर्यंत जुन्नर तालुक्यामध्ये अशा घटना घडल्या नाहीत, ते आत्ता घडतात आणि हे निंदनीय आहे.